रिसोड तालुक्यात अतिवृष्टीमुळे तसेच पैनगंगा आणि कांच नद्यांच्या पुरामुळे मसलापेन ते पेनबोरी हा पांदन रस्ता अनेक ठिकाणी वाहून गेला आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे शेती मशागतीची कामं पूर्णतः प्रभावित झाल्यानं शेतकरी हतबल झाले आहेत. या पांदन रस्त्याची दुरुस्ती करावी यासाठी प्रशासनाकडे वारंवार मागणी केली, मात्र दुर्लक्ष करण्यात येत असल्यानं पुढील पीक कसं घ्यावं असा प्रश्न शेतकऱ्यांना सतावत आहे. पैनगंगा नदीला व काच नदीला पूर आल्यामुळे पेनबोरी मसलापेन पांदन रस्त्यावर चिखलमय झाल्यामुळे गेली तीन महिने झाली या पांदन रस्त्यावरून गुरेढोरे चारण्यासाठी पण जाता येत नाही. या पांदन रस्त्यासंदर्भात तहसीलदार व कृषी मंत्र्यांकडे तक्रार केली, परंतु याकडे दुर्लक्ष करीत आहेत. या पांदन रस्त्याची शासनाने दखल घेतली नाही तर पैनबेरी व मसलापेन येथील शेतकरी तीव्र आंदोलन करतील असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे. Ajinkya Bharat News करिता रिसोड प्रतिनिधी सुरेश.